आजचा आपला टॉपिक आहे भारताचे केंद्रीय मंत्रिमंडळ. यामध्ये आपण भारताचे संपूर्ण मंत्रिमंडळ आणि त्याच्या रिलेटेड काही जर पॉईंट असेल तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही प्रथमच आपल्या चॅनलवरती आला असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून घेऊ शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न आहे, भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? आन्सर आहे नरेंद्र मोदी. मग आता यासोबतच महत्त्वाचा पॉईंट काय आहे, तर मग भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू. आता इथे परीक्षेला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर आन्सर काय असणार आहे? पंडित जवाहरलाल नेहरू. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, भारतातील गृहमंत्री कोण आहेत? तर आन्सर आहे अमित शहा. मग स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण आहेत? तर सरदार वल्लभभाई पटेल. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील अर्थमंत्री कोण आहेत किंवा भारताचे वित्तमंत्री खाते कोणाकडे आहे? अर्थमंत्री आणि वित्तमंत्री हे दोन्ही शब्द एकच आहे, तर त्याचा आन्सर असणार आहे निर्मला सीतारमन. त्यासोबतच स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? तर RK. Shanmukham Chetty. आणि स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प कधी सादर करण्यात आला, असा सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. तर केव्हा सादर करण्यात आला? 26 नोव्हेंबर 1947 रोजी. त्याखालचा प्रश्न, भारतातील परराष्ट्र मंत्री कोण आहेत? सुब्रमण्यम जयशंकर, म्हणजेच एस जयशंकर सुद्धा म्हणू शकतो शॉर्टमध्ये. तर हे आहेत सध्याचे भारतातील परराष्ट्र मंत्री. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील संरक्षण मंत्री कोण आहेत? तर भारताचे संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग. पुढच्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण. पुढचा प्रश्न काय, तर भारतातील आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, त्यासोबतच रसायने आणि खते मंत्री कोण आहेत? तर मनसुख मांडवीय. त्याखालचा प्रश्न, भारतातील रेल्वे मंत्री किंवा दळणवळण मंत्री, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री कोण आहेत? आन्सर असणार आहे अश्विनी वैष्णव. पुढचा प्रश्न, भारतातील डोनर मंत्री कोण आहेत? तर डॉक्टर जितेंद्र सिंग हे सध्या भारताचे डोनर मंत्री आहेत.
पुढचा प्रश्न, भारतातील पोलाद मंत्री कोण आहेत? तर रामचंद्र प्रसाद सिंह हे सध्या भारताचे पोलाद मंत्री आहेत. त्यानंतर पशुसंवर्धन, दूध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय मंत्री कोण आहेत? तर भारतातील पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत परशोत्तम रुपाला. त्यासोबतच आता त्यानंतरचा प्रश्न पाहत आहोत आपण, भारतातील सांस्कृतिक मंत्री कोण आहेत? तर जी किशन रेड्डी. यानंतरचा प्रश्न, भारतातील रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? तर नितीन गडकरी हे सध्या भारतातील रस्ते मंत्री आहेत. कोण? नितीन गडकरी. यानंतरचा प्रश्न, भारतातील शिक्षण मंत्री आणि कौशल्य विकास त्यासोबतच उद्योजकता मंत्री कोण आहेत? तर धर्मेंद्र प्रधान हे याचा आन्सर आहे. या प्रश्नाच्याच रिलेटेड IMP point पाहूयात. भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते? मौलाना अबुल कलाम आझाद. आणि यांनी दोन संस्थांची स्थापना केली आहे, UGC म्हणजेच विद्यापीठ अनुदान आयोग आणि IIT म्हणजेच भारतीय तंत्रज्ञान संस्था. पुढचा प्रश्न, भारतातील कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री कोण आहेत? तर नरेंद्र सिंग तोमर आहेत. त्याखालचा प्रश्न, भारतातील महिला आणि बालविकास मंत्री कोण आहेत? तर स्मृती इराणी या सध्या भारताच्या महिला आणि बालविकास मंत्री आहेत. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. भारतातील कायदा आणि न्यायमंत्री कोण आहेत? तर किरण रिजिजू. पुढच्या प्रश्नाकडे वळण्याआधी तुम्ही अजूनही आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न, भारतातील माहिती आणि प्रसारण मंत्री त्यासोबतच युवा कार्य आणि क्रीडा मंत्री कोण आहेत? तर अनुराग ठाकूर. परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो, सध्या भारताचे क्रीडा मंत्री कोण आहेत? तर अनुराग ठाकूर हे सध्या भारताचे क्रीडा मंत्री आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री त्यासोबतच रोजगार मंत्री कोण आहेत? तर भूपेंद्र यादव. पुढे पाहूया, भारतातील वाणिज्य आणि उद्योग मंत्री कोण आहेत? तर पियुष गोयल आहेत. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील पेट्रोलियम नैसर्गिक वायू मंत्री तसेच गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री कोण आहेत? तर हरदीप सिंग पुरी.
वाहतूक मंत्री कोण आहेत मग भारतातील? ज्योतिरादित्य सिंधिया हे सध्या भारतातील वाहतूक मंत्री आहेत. त्याखालचा प्रश्न, भारतातील सामाजिक आणि सक्षमीकरण मंत्री कोण आहेत? तर वीरेंद्र कुमार हे सध्या भारताचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री आहेत. यानंतरचा प्रश्न, भारतातील ऊर्जा आणि अक्षय ऊर्जा मंत्री कोण आहेत? राजकुमार सिंह हे ऊर्जा आणि अक्षय ऊर्जा मंत्री आहेत. त्यानंतर अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री कोण आहेत? पशुपती कुमार पारस. त्याखालचा प्रश्न, भारतातील अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री कोण आहेत? तर अरविंद गणपत सावंत. यानंतरचा प्रश्न, भारतातील अल्पसंख्याक व्यवहार मंत्री कोण आहेत? तर मुख्तार अब्बास नक्वी हे सध्या भारतातील अल्पसंख्याक व्यवहार मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील ग्रामीण विकास मंत्री कोण आहेत? तर गिरिराज सिंह. IMP प्रश्न आहे. सध्या भारताचे ग्रामीण विकास मंत्री कोण आहेत? तर गिरिराज सिंह. त्याखालचा प्रश्न, भारतातील जलशक्ती मंत्री कोण आहेत? तर गजेंद्र सिंह शेखावत. पुढचे काही महत्त्वाचे मंत्रिपद, भारतातील आदिवासी व्यवहार मंत्री कोण आहेत? तर अर्जुन मुंडा आहेत. भारतातील बंदरे आयुष मंत्रालय मोस्ट IMP प्रश्न आहे. भारताचे आयुष मंत्रालय आणि जलमार्ग मंत्री कोण आहेत? तर सर्बानंद सोनोवाल. आणि आता राज्यमंत्री पाहणार आहोत. भारतातील गृह राज्यमंत्री कोण आहेत? तर नित्यानंद रॉय. तुम्हाला जर विचारलं तर भारताचे गृहमंत्री कोण आहेत? तर आन्सर असणार आहे अमित शहा. पण तुम्हाला जर असं विचारलं भारतातील गृहराज्य, राज्य हा शब्द आला तर तिथे गडबडून जाऊ नका, दोन्ही पद वेगळे आहे, गृह राज्य वेगळं आणि केंद्रीय गृहमंत्री वेगळं. तर इथे आहे भारतातील गृह राज्यमंत्री कोणते आहेत? तर नित्यानंद रॉय असणार आहे. यानंतरचा प्रश्न, भारतातील कायदा आणि न्याय राज्यमंत्री कोण आहेत? तर SP Singh Baghel. पुढचा क्वेश्चन, भारतातील माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री कोण आहेत? तर डॉक्टर एल मुरुगन. यानंतरचा प्रश्न, भारतातील पर्यावरण आणि हवामान बदल राज्य मंत्री कोण आहेत? राज्य हा शब्द महत्त्वाचा आहे. तर हवामान बदल राज्यमंत्री कोण आहेत? विश्वेश्वर टुडू. यानंतरचा प्रश्न, भारतातील परराष्ट्र राज्यमंत्री कोण आहेत? तर मीनाक्षी लेखी. संरक्षण राज्यमंत्री कोण आहेत? तर अजय भट आहेत. आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री कोण आहेत? तर डॉक्टर भारती प्रवीण पवार.
पुढचा प्रश्न आहे, भारतातील अर्थ राज्यमंत्री कोण आहेत? तर भागवत कराड आहेत. आणि शेवटचे आपले पद आहे, भारतातील शिक्षण राज्यमंत्री विचारलेला आहे, तर सुभाष सरकार आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री आहेत शोभा करंदलाजे. आणि शेवटचा प्रश्न आहे, भारतातील महिला आणि बालविकास राज्यमंत्री. इथे राज्यमंत्री विचारलेला आहे, महिला आणि बालविकास राज्यमंत्री कोण आहेत? तर डॉक्टर मुंजापरा महेंद्र भाई. तर अशा प्रकारे आपण भारताचे केंद्रीय मंत्रिमंडळ आणि राज्य मंत्रिमंडळ पाहिलेलं आहे. या टॉपिकवरती तुम्हाला काही डाऊट असेल तर मला तुम्ही कमेंट नक्की करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.